नमस्कार, police maza news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून परवानगी घेतल्याची बनावट कागदपत्र सादर करून प्राधिकरणाचे प्रमाणपत्र घेऊन पासष्ट बेकायदा इमारती उभारण्यात आल्या आहेत. जमीनदोस्त करण्यासाठी या इमारती आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच केडीएमसी प्रशासनाला दिले. त्यामुळे बेकायदा इमारती बांधणारे बिल्डर आता मोकाट झाले असले तरी त्या इमारतींमध्ये सदनिका घेणाऱ्या सुमारे दीड हजार कुटुंबियांना आता रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. तरी या पासष्ट इमारतीमधील बेघर होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन करून लवकरात लवकर त्यांना हक्काचं घर मिळावं अशी मागणी या प्रकरणाच्या याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी केलेली आहे.
आत्ताच एकोणीस नोव्हेंबरला त्याबद्दल हायकोर्टाने आदेश पारित केलेला आहे. रेरा प्रकरणातल्या पासष्ट बिल्डिंग या तीन महिन्याच्या आत महानगरपालिकेने तोडायच्या आहेत आणि त्याला लागणारा पूर्ण पोलीस बंदोबस्तसुद्धा घेऊन ते पाडायचे आहेत. लोक त्याच्यात राहत असतील त्यांना खाली करून पाडायचा असा आदेश पारित केलेला आहे. त्यामध्ये महानगरपालिकेने एक ॲफिडेव्हिट फाईल केलेला होता. त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी म्हटलेलं की साठपैकी पाच बिल्डिंगी त्या त्यांच्या ज्युडिक्शनमध्ये येत नाहीत. चार बिल्डिंग एम I D सीमध्ये, एक बिल्डिंग एम एम आर डीच्या लिमिट्समध्ये येते आणि उर्वरित त्यापैकी सहा बिल्डिंगी त्यांनी पूर्णपैकी तोडलेल्या आहेत. चार बिल्डिंगवरती पार्शली त्यांनी कारवाई केलेली आहे आणि अठ्ठेचाळीस बिल्डिंग ह्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांची प्रोसिजरसुद्धा चालू केली आहेत आणि ह्या पाच पासष्ट बिल्डिंग टोटल ते एकूण पाडणार आहेत. आता मला या बाबतीत ह्या निर्णयाबद्दल आनंद पण आहे, परंतु एक दुःखसुद्धा होतं आहे की ही जी फसवणूक झाली ही गोरगरीब गोरगरीब सामान्य माणसाची फसवणूक झालेली आहे आणि त्या बिल्डिंगे जर तुटल्या तर सर्वसामान्य जनता ही रस्त्यावरती येईल. तर त्यामुळे त्यांना कुठेतरी ज्या महानगरपालिकेच्या चुकीमुळे या सगळ्या गोष्टी घडल्या, शासनाच्या चुकीमुळे घडल्या, तर त्यांना मा ह्या शासनाने त्यासाठी काहीतरी त्यांची व्यवस्था त्या गोरगरिबांची केली पाहिजे.
भोरघाटामध्ये आळंदीवरून परतणाऱ्या भाविकांच्या रिक्षाचा अपघात झालेला आहे आणि यामध्ये पाच जण गंभीररित्या जखमी झाल्याची बातमी मिळते. आळंदीवरून परतणाऱ्या देऊर भिवंडी येथील महामार्गावर रिक्षाचा अपघात झाला होता आणि अपघातामध्ये पाच वारकरी जखमी झाले. रिक्षानं भोरघाटातल्या खिंडीतील डोंगरालाच जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला. तर संबंधित अपघातग्रस्तांना खोपोली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर त्यांच्यावर सध्या तिथं उपचार सुरू आहेत. नाशिक येथे मतदानाच्या दिवशी गळफास घेत केलेली आत्महत्या जिवारी लागल्यानं आठ दिवस उलटले नाही तोच आईनं देखील स्वतःला रेल्वेखाली झोकून देत आपलं जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना नाशिकमधील भागुल परिसरामध्ये घडली. त्यामुळे सर्वच परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. बाळकवडी व्यायामशाळेच्या बाजूला पिंगळचाळीत राहणारे शेतकरी तसंच भागुल शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि माजी नगराध्यक्ष कैलासवासी विठ्ठल पिंगळ यांची नात आदिती हिनं मतदानाच्याच दिवशी संध्याकाळी साधारण आठ वाजता आत्महत्या केली आणि तिचं सर्वांशी असलेलं चांगलं नातं आणि संबंध पाहता तिचं हे असं जाणं सगळ्यांच्याच जिवारी लागलं. तिने हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत सुद्धा तपास सुरू असताना आता तिची आई रेश्मा हिने सुद्धा मुलीचं जाणं सहन न झाल्यामुळे मानसिक तणावातून रेल्वेखाली स्वतःला झोकून देत आपलं जीवन संपवलंय. दहा दिवसांच्या आत मुलगी आणि पत्नी यांच्या अशा अचानक जाण्यानं कुटुंब प्रमुख विलास पिंगळ हे प्रचंड मानसिक तणावातून जात आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. व्यवसायासाठी घेतलेले पन्नास लाख रुपये परत न केल्यानं एका व्यावसायिकाचं अपहरण करत जीवे मारण्याची सुपारी देत तब्बल नऊ दिवस डांबून ठेवलं होतं. इतकंच नाही तर जीव वाचवण्यासाठी खंडणी मागण्याचा प्रकार सुद्धा उघडकीस आला. या प्रकरणी संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली असून संबंधित गुन्हेगारांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. धुळे पारोळा येथे हवालदाराला पंधरा हजारांची लाच स्वीकारताना धुळे एसीबीच्या पथकानं ताब्यात घेतलेला आहे. पारोळा पोलीस ठाण्यातील दोन हवालदारांनी एका गुन्ह्यात अटकेची कारवाई टाळण्यासाठी मागणी केली होती. मात्र अगदी प्रतिबंधक विभागानं बुधवारी सायंकाळी जवळपास सात ते साडेसात वाजण्याच्या सुमारास यातील एका हवालदाराला लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं, तर दुसरा हवालदार या सगळ्याचा संशय आल्यानं तिथनं पसार झाला. या घटनेमुळे पोलीस दलामध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अभिप्राय कळवा. त्यासोबतच आमचं पोलीस माझा न्यूज चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा. आमचे ट्विटर तसंच फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पोलीस माझा न्यूजच्या पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.